जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या पोलीस भरतीचं वातावरण आहे. 2024मध्ये 18,000 पदांसाठी पोलीस भरती डिक्लेअर झाली आहे. म्हणजे 15,000, 16,000, 17,000, 18,000 जे काय असेल ते 15,000 पेक्षा जास्त जागा आहे. पण या पोलीस भरतीमध्ये वयवाढीचा मुद्दा पुन्हा एकदा गाजत आहे. मागच्या वर्षी देखील बघितलं तुम्ही, वयवाढीचा मुद्दा गाजला होता. मागच्या वर्षी सुद्धा 89 आणि 90 ज्यांचं वय जन्मतारीख या वर्षी येतात त्यांना एक संधी पाहिजे होती, परंतु एक संधी मिळाली नव्हती. अशा विद्यार्थ्यांना 2024च्या पोलीस भरतीमध्ये, म्हणजे आताची जी काही पोलीस भरती होत आहे यामध्ये यांना संधी देण्यात आलेली आहे. परंतु ज्यांचं चालू वर्षामध्ये संपलं, 91 92 ज्याची जन्मतारीख असेल, म्हणजे चालू वर्षामध्ये ज्यांचं वय संपलं त्या विद्यार्थ्यांना चान्स मिळालेला नाहीये किंवा एक संधी मिळालेली नाहीये. तर विद्यार्थ्यांचं म्हणणं असंच आहे की सर, आम्हाला देखील एक संधी मिळायला पाहिजे. यासाठी मित्रांनो 15 ते 16 तारखेपासून मुलं आझाद मैदानावरती आंदोलन करतायत. तुम्ही बघू शकतात 91 वाले 92 वाले हजारो विद्यार्थी आज मुंबईला येऊन परत आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे पोलीस भरतीमध्ये, त्यासाठी उभे आहेत. सोबतच अनेक मंत्र्यांना, आमदारांना पत्रव्यवहार सुरू झालेला आहे. आता रोहित पवार साहेब होते, त्यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना सुद्धा परिपत्रक मुलांनी दिलेलं आहे. आणि या पोलीस भरतीमध्ये जाहिरात येण्याच्या अगोदर आम्हाला एक संधी मिळावी म्हणून मुलं प्रयत्न करतायत. त्यांचंही बरोबर होतं, कारण एक संधी मिळणार होती, एक संधी मिळणार होती म्हणून गेल्या वर्षापासून ते मुलं प्रॅक्टिस करतायत आणि निश्चितच त्यांना एक संधी जरूर मिळायला पाहिजे. कारण आता बघा, आता 89 आणि 90 वाले म्हणतील आम्ही तर मोठे आहोत, तर आम्हाला संधी मिळते, त्यांना त्यांच्यावरती पण कुठेतरी अन्याय होताना आपल्याला दिसतोय. म्हणजे मोठ्या भावांनी लहान भावांना समजून घ्या, त्यांचा सुद्धा करिअरचा प्रश्न आहे शेवटी, त्यांना देखील सपोर्ट करा. आणि हे 91 92 वाले ज्यांचं वय संपले असतील त्या मुलांनी देखील, जे मुलं प्रयत्न करतायत, जे मुलं झगडतायत की आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे, त्या मुलांना ह्या मुलांनी देखील सपोर्ट करायला पाहिजे. अजून पण जर तुम्ही घरात राहिले असेल तर मित्रांनो घराच्या बाहेर पडा. संघर्ष केल्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला मिळत नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आणि तुम्हाला देखील संघर्ष करावाच लागणार आहे. जेवढं तुम्ही जास्त संघर्ष करणार तेवढंच तुम्हाला या संदर्भात वय वाढून भेटू शकते किंवा एक संधी मिळू शकते, जेणेकरून तुम्ही सुद्धा आपली पोलीस भरती देऊ शकतात. बघा शेवटी काय होणार आहे, जो मेहनत आहे, जो मेहनती मुलगा आहे तो शेवटी पोलीस होणार. मग तो 89चा असू द्या, मग तो 91 92चा असू द्या किंवा 2000चा असू द्या, 2001चा असू द्या किंवा 2चा असू द्या, जो मेहनत करणारा आहे, ज्याच्या शरीरामध्ये क्षमता आहे, ज्याच्या डोक्यामध्ये क्षमता आहे अभ्यास करण्याचं, ग्राउंड करण्याचं, तो कोणत्याही वयामध्ये पोलीस होऊ शकतो.
असं पण आहे, वयाच्या 35व्या वर्षी देखील आपण मुलांना पोलीस होताना बघितलेलं आहे आणि वयाच्या 18व्या वर्षी देखील मुलांना पोलीस होताना आपण बघितलेलं आहे. त्यामुळे असं समजू नका की 91-92 वाल्यांना चान्स मिळाला म्हणजे आमच्यावरती प्रॉब्लेम येणार किंवा मेरिट जास्त लागणार, असं बिलकुल नाहीये. मागच्या वर्षाचं जर हिस्ट्री बघितली तुम्ही, 17 लाख फॉर्म, 17,17,000 जागा होते आणि 17 लाख फॉर्म होते. आकडे तेच राहणार आहे, काही करा तुम्ही, आकडे तेच राहणार आहे. म्हणून सांगतोय, असं समजू नका की बाबा यांना संधी मिळाली म्हणजे आमचा कुठेतरी नुकसान होईल. नुकसान कोणाचं होणार नाही बाळांनो, तुम्ही देखील प्रयत्न करा. शेवटी मी सांगितलं, वयाच्या 35व्या वर्षी देखील मुलं पोलीस होतात आणि वयाच्या 18व्या वर्षी देखील पोलीस होतात. ज्याच्यामध्ये क्षमता आहे प्रॅक्टिस करायची, ज्याच्यामध्ये अभ्यास करण्याची क्षमता आहे, तो वयाच्या कोणत्याही वयामध्ये पोलीस होणार. त्यामुळे या विद्यार्थ्यांना नक्कीच सपोर्ट करा. माझा तर सपोर्ट आहेच, तुम्ही पण या विद्यार्थ्यांना सपोर्ट करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांना सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न करा. बाकी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंय, जाहिरात कधी येईल किंवा ग्राउंड कधी येईल हे महत्वाचं नाहीये, पोलीस भरती येते हे महत्वाचं आहे. तरी तुम्ही म्हणत असाल तरी पण सांगा, तर बघा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जे ग्राउंड आहे तुमचं डिसेंबर ते जानेवारी मध्ये होईल आणि पेपर मग एप्रिल पर्यंत जाईल. म्हणजे तुमच्याकडे अजून सुद्धा 5-6 महिने आहे. फुल जोश मध्ये तयारीला लागा. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा.